nashik जिल्हा रुग्णालयातील विविध समस्यांबाबत राष्ट्रवादी ओबीसी सेलचे शिष्टमंडळ जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिव्हिल सर्जन यांना निवेदन देण्यासाठी गेले असता सिव्हिल सर्जन जागेवर नसल्याने व अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निलेश पाटील यांनी शिष्टमंडळाची भेट घेण्यास टाळाटाळ केल्याने शिष्टमंडळाने जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केले. काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. गेल्या अनेक दिवसांपासून nashik जिल्हा रुग्णालय हे विविध समस्यांनी ग्रासलेले असून रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रुग्णालयात डॉक्टरांची मुजोरी वाढलेली असून अनेक रुग्णांना बेड अभावी उपचारापासून वंचित राहावे लागत आहे. अनेक प्रसूती झालेल्या महिलांना तसेच अनेक सिजर झालेल्या महिलांना जबरदस्तीने डिस्चार्ज देऊन पुन्हा इतर हॉस्पिटलमध्ये पाठवले जाते. अशा रुग्णांना व बाळांना ॲम्ब्युलन्ससाठी ताटकळत बसावे लागत असून अशा डिस्चार्ज झालेल्या रुग्णांना काही त्रास सुरू झाल्यास डॉक्टर अथवा कर्मचारी त्यांच्यावर उपचार करत नाहीत व अशा रुग्णांकडे दुर्लक्ष केले जाते. दिनांक सव्वीस रोजी हिरावाडी येथील महिलेने बाळास जन्म दिला. बाळ रडले नाही म्हणून सदरील बाळास अतिदक्षता विभागात एस एन सी यूमध्ये नेण्यात आले. तेथील डॉक्टर व कर्मचारी यांनी या बाळास मृत घोषित करून कपड्यामध्ये गुंडाळून ठेवून दिले. मात्र काही तासांनी हे बालक जिवंत असल्याचे समजले. सदरचा प्रकार गंभीर असून अशा कामात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यात येऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अध्यक्ष राजू धोत्रे, हाजी मोहिउद्दीन शेख, बाळासाहेब मोरे, ॲडव्होकेट श्याम तावरे, ॲडव्होकेट संदीप दांडगव्हाण, गणेश धोत्रे, शरद धोत्रे, चेतन सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचा माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड आहे. आज आपण बघतो आहोत की nashik जिल्हा रुग्णालय जे आहे ते गेल्या काही दिवसांपासून विविध समस्यांनी ग्रासलेलं आहे. इथे येणाऱ्या रुग्णांवर वेळेत उपचार केले जात नाही. अनेक महिलांना तासन तास डिलिव्हरी नंतर ज्यावेळेस त्यांना त्यांच्या मूळ हॉस्पिटलला पोहोचवण्यासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करावी लागते, त्यासाठी त्यांना दोन दोन तीन तीन तास तिथे अडकळत बसावं लागतं. वरतून डिस्चार्ज दिला जातो, खाली सोडलं जातं. खाली एका रूममध्ये एका बेडवर सहा सहा सात सात महिला बसलेल्या असतात, बसून त्या काही मुलांना फिडिंग करतात. अशामध्ये एका महिलेचा टाका तुटला, सिझरिंग झालेल्या महिलेचा, आणि त्यातनं ब्लडिंग सुरू झालं होतं. याचा आम्ही निषेध नोंदवलेला आहे. असे याच्यात काहीतरी सुधारणा झाली पाहिजे. आणि याच्यात दुर्दैवाची बात अशी येते की गुरुवारी जर आपण बघितलं असेल तर गुरुवारी एक महिला प्रसूती झाली. प्रसूतीनंतर तिने एक लहान बाळाला जन्म दिला, परंतु ते बाळ जन्माला आल्यानंतर रडलं नाही म्हणून यांनी त्याला त्यांच्या N C U S N C U वार्डला admit केलं. परंतु तिथल्या काही डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांनी अक्षम्य असा हलगर्जीपणा केला आणि त्या मुलाला मृत घोषित केलं. काही काळानंतर टर्म चेंज झाले, त्या मुलाला कपड्यामध्ये गुंडाळण्यात आलं. काही काळा कालावधीनंतर टर्म चेंज झाल्यानंतर काही कर्मचारी आले, मग त्या बाळाचा रडण्याचा आवाज ऐकला तर पाहिलं अरे हे बाळ तर जिवंत आहे. जर त्या बाळाचं एक म्हणजे ते मला असं म्हणतात की बैल व काय म्हणतात की देवाची दोर चांगली होती त्यामध्ये वाचलं. जर याचा कदाचित जर अशा काही प्रकारे घटना घडल्या आणि बाळाला जर दफनविधीसाठी किंवा कुठे जर नेलं असतं तर काय अचानक काय घडू शकलं असतं म्हणजे विचार करा तुम्ही. ही अतिशय अ, खेदजनक गोष्ट आहे आणि हिचा आम्ही निषेध नोंदवण्यासाठी इथे आलेलो आहे. इथे आल्यानंतर सी एस साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र सी एस साहेब इथे सापडलेले नाही. असिस्टंट सी एसला फोन केला असता ते त्यांनी उडवडीचे उत्तरं दिले आणि मुजोर पद्धतीने इथं लोकांशी वादले. यासाठी आम्ही इथे ठिय्या आंदोलन केलं, मात्र काही लोकांच्या मध्यस्थीमुळे आम्ही आमचं ठिय्या आंदोलन मागे घेतलं आणि सी एस साहेबांनी आम्हाला अ, अ, फोनवरद्वारे चर्चा केली की आम्ही याची चौक सखोल चौकशी करू आणि दोषींवर कारवाई करू, याच्यात बदल झाला पाहिजे आणि इथे येणाऱ्या सगळ्या रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना व्यवस्थित मान सन्मानाने इथं उपचार झाले पाहिजे.